गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागड तालुक्यात गुरुवारी रानटी हत्तीच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर काही वेळातच तालुक्यातील हिदूर या गावात या हत्तींनी तीन महिलांना गंभीर जखमी केलं. महारी वड्डे, राजे आलामी आणि वंजे पुंगाटी अशी जखमींची नावं आहेत. तीनही महिलांना भामरागडच्या ग्रामीण रुग्णालयात आधी दाखल करण्यात आलं. मात्र दुखापत गंभीर असल्यानं त्यांना चंद्रपूरच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलं. तर एका महिलेचे दोनही पाय आणि पोटावर हत्तींनी पाय मारल्यामुळे महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. तर इतर दोघींना कायम अपंगत्व येण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवली आहे. या हत्तींच्या कळपानं बुधवारीच तेलंगणात दोन जणांचा बळी घेतला. एकंदरीत सध्याची स्थिती पाहता हे हत्ती सध्या आक्रमक झाले आहेत. यामुळे ते मनुष्यांवर हल्ला करतायत. तर यामुळे परिसरात सध्या हत्तींची दहशत पसरली असून वनविभागाला हत्तींचा बंदोबस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.